अहो, त्या महिला माझ्या गळ्यात पडून ढसाढसा रडत होत्या. उद्ध्वस्त झालाय त्यांचा संसार. तुम्ही एक मिनिट त्यांच्या जागेवर बसून विचार करा ना. आणि त्यांची काय चूक? त्यांची एवढी चूक की त्या टॅक्स भरतात पुण्यामध्ये आणि नागरिक आहे त्या शहराचे, अपेक्षेने इथे राहायला आलं की आपल्या सुरक्षितता होईल, आपल्या नवऱ्याच्या हाताला काम होईल, आपली पोरं चांगली शिकतील. म्हणजे जो सर्वसामान्य माणूस जो टॅक्स भरतो, जो इमानदार आहे, त्याच्यावर अन्याय केला ना या सरकारने, या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारने. मी पहिल्यांदा अतिशय विनम्रपणे सगळ्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते, कारण मीडियाने जे काम काल परवापासून केलंय त्याबद्दल खरंच कौतुक करण्यासारखं आहे. मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते, कारण आता लोकांचा समज काय झालाय बघा, त्यांची अपेक्षा आहे की प्रत्येक चॅनलनी त्यांचा भाग दाखवावा म्हणजे प्रशासनाला जाग येईल. म्हणजे हे पूर्णपणे प्रशासनाचं अपयश आहे की लोकांची समज असं झालंय आता की चॅनलनी दाखवल्याशिवाय मदत या राज्यात मिळत नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की Pune municipal corporation and irrigation खाते, मी श्री मोहोळांचंही स्टेटमेंट पाहिलं काली, श्री मोहोळ आणि माझी सविस्तर चर्चा झाली, कारण का ही वेळ राजकारण करायची नाही. आपले लोक अडचणीत आहेत, लोकांबरोबर पूर्ण ताकदीने त्यांच्या मदतीसाठी उभं राहिलंय, राजकारणासाठी खूप वेळ आहे. त्याच्यामुळे कालच जेव्हा ही बातमी आली तेव्हा मुरली मोहोळांची आणि माझी पार्लमेंटमध्ये सविस्तर या विषयाची चर्चा झाली आणि त्यांनीही जे स्टेटमेंट केलं ते मी पाहिलं की Pune म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याचा विस्कळीत कारभार हा असल्यामुळे हा एवढा मोठा संकट आज या स्थानिक लोकांवर आलेला आहे. काल अनेक गोष्टी ते करू शकले असते. तुम्ही बघताय आयुष्य उद्ध्वस्त झाले, महिला रडतायत, मुलांच्या परीक्षा असतील, मुलांचे डॉक्युमेंट्स असतील. आत्ताच एक महिला मला सांगत होती की आत्ता नवीन फर्निचर केलं, लोन काढून फर्निचर केलं, तिचा पूर्ण संसार उद्ध्वस्त झालाय. कोण याला जबाबदार? अर्थातच हे असलेलं महाराष्ट्राचं सरकार. आणि माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की थोडे वेळ राजकारण, घरं फोडा, पक्ष फोडा, थोडं बाजूला ठेवा हो, माणुसकी दाखवावे. अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. आणि माझी मागणी आहे की या संपूर्ण भागासाठी एक वेगळं पॅकेज, या लोकांसाठी सफाई, टाक्या तातडीने टाक्या साफ झाल्या पाहिजेत. इथे फवारणी दिवसातून 2 ते 3 वेळा झालीच पाहिजे. पाणी स्वच्छ, वीज हे पहिल्या टप्प्यात अर्जंटली झालं पाहिजे. त्यानंतर आर्थिक मदत प्रत्येकाला झालीच पाहिजे. धान्य, एक महिन्याचा धान्याचा पुरवठा हा तातडीने या लोकांना झाला पाहिजे. मी तमाम महाराष्ट्रातल्या आणि पुणेकरांना विनम्रपणे विनंती करते की आपण सगळे मिळून या भागातल्या लोकांना कपडे असतील, ब्लँकेट असतील, अन्न असतील, काहीतरी यंत्रणा आपण लावूया. माझी कलेक्टर आणि PMC कमिशनरला विनंती आहे की तुम्ही एक कलेक्शन ड्राईव्ह करा, अपील करा लोकांना. मी अपील करते, आम्ही तर सुरू केलेलंच आहे. आमची जिथे जिथे ऑफिसेस आहेत तिथे अन्न धान्य कपडे तुम्ही जर दिले तर ते आम्ही जबाबदारीने कुणाला दिले हेही अकाउंटिंग आम्ही ठेवू. म्हणजे तुम्ही दिलेलं जे काय मदतीचा हात असेल तो शेवटच्या माणसापर्यंत पोचवायची जबाबदारी आमची असेल. त्याचबरोबर सरकार हे पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. हे तुम्ही बघताय की पद्धतीने काम चाललेलं आहे. म्हणजे युद्ध पातळीवर इथे काम चालायला पाहिजे, त्या वेगाने अजून काम चाललेलं नाही. मी आत्ताच कलेक्टरांशी बोलले, त्यांनी मला शब्द दिला आहे की ते आणखीन यंत्रणा लावणार आहेत. डॉक्युमेंट्सच्या प्रश्नासाठीही त्यांनी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. पुढच्या 8 दिवसामध्ये एक वेगळा कॅम्प या वॉर्डमध्ये लावला जाईल, म्हणजे सगळ्यांना जी डॉक्युमेंट्सची अडचण झाली आहे, मुलांना ॲडमिशनला जी अडचण होते ती होणार नाही. अन्नधान्यासाठी आम्ही सगळेच एकत्रपणे काम करतोय. रात्रीही काल जेवण पाणी हे सगळ्यांना पोचवण्यासाठी आमचे सगळे सहकारी काम करतायत. त्यामुळे या टप्प्याटप्प्याने 3 फेजमध्ये हे व्हावं आणि महत्त्वाची फेज की हे परत होता कामा नये ह्याच्यासाठीही जातीने लक्ष घातलं पाहिजे.
काही आरोप हा आहे की पूर्वसूचना न देता हे सगळं पाणी सोडलं गेलं असं या सगळ्या रहिवाशांचं म्हणणं आहे.
ताई, नेमकी चूक काय झाली आहे प्रशासनाचं? म्हणजे
याबाबत काय माहिती घेतली आहे का? खरंच पूर्वसूचना देण्यात आली होती?
हा हो, अर्थातच माहिती काय त्याच्यात, मी काल पार्लमेंटमध्येही बोलले की जर आणि माननीय मंत्री महोदयांनीही ती माहिती आपल्या तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर दिली की हा विस्कळीतपणा पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याच्या हलगर्जीपणामुळे एवढं मोठं नुकसान झालेलं आहे आणि इतक्या लोकांची आयुष्य आणि संसार उद्ध्वस्त झाले, त्याला जबाबदार यांचा कारभार आहे.
काय पण चंद्रकांत दादा पाटील असं म्हणतात की पाटबंधारे विभागाची चूक नाहीये, त्यांनी मध्यरात्रीच व्हॉट्सअपवर मेसेज केला होता.
कोणाच्या व्हॉट्सअपवर, कुठल्या व्हॉट्सअपवर, कोणाच्या व्हॉट्सअपवर?
हेच ते.
आणि माझं होल मत आहे की प्रशासन जर व्हॉट्सअपवरच चाललं असेल तर पुढच्या इलेक्शनमध्ये आम्ही पण दाखवू व्हॉट्सअपवर कसं आयुष्य चालतंय. नाही नाही, पॅकेज द्यायला पाहिजे. मी आधीच म्हणाले 3 टप्प्यात रिलीफ मेजर झाले पाहिजेत. आता तातडीने पाणी टाक्या साफ करणे, औषध मारणे, अन्न धान्य कपडे निवारा हे पोचवणे हा पहिला मुद्दा. पहिल्या 3-4 दिवसात हे पूर्णपणे लाईनवर आणलं पाहिजे हे सगळ्या गोष्टी. दुसरा टप्पामध्ये वॉर्डमध्ये ह्या सगळ्या भागामध्ये त्यांनी डॉक्युमेंटसाठी अर्जंटली प्रत्येक बिल्डिंगमध्ये त्यांनी सगळी कागदपत्र पूर्ण करण्यासाठी मुलांच्या ॲडमिशनसाठी त्याच्यासाठी कॅम्प्स घेतले पाहिजेत. आणि तिसरा टप्पा असा की लॉंग टर्म सस्टेनेबिलिटी हे परत होता कामा नये याच्यासाठी काय खबरदारी सरकार घेणार आहे याचं उत्तर सरकारने आम्हाला अर्जंटली दिलं पाहिजे.
ताई, या पुराला कारणीभूत जे नदी सुधार प्रकल्प आहे जो पुढे सध्या सुरू आहे बंड गार्डनच्या पुढे, तो सुद्धा याला कारणीभूत आहे असं वाटतं तुम्हाला?
आणि अर्थातच मिसमॅनेजमेंट, नाले सगळे बंद आहेत, पाणी न विचारता सोडलेलं आहे, त्यामुळे मल्टिपल गोष्टी आहेत.
काही गोष्टी नाही. आणि ह्या सरकारला बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स अखंड लागतात. ब्रिज बनवा, खोदून ठेवा, सगळे बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट. अहो, आधी आमचं फुटपाथ करा आणि आमची गटारं साफ करा, त्याच्यानंतर काय तुम्हाला बिग तिकीट प्रोजेक्ट करायचे ते करा. आमचं काही म्हणणं नाही, आमचं सहकार्यच असेल, पण बेसिक ॲमेनिटीजच नाही आहेत ना. गटर नाहीये, नाला साफ नाहीये, फुटपाथ नाहीये. बघताय तुम्ही काय परिस्थिती आहे. या इथे मागे जी भिंत आहे त्या भिंतीच्या मागे काय परिस्थिती आहे तुम्ही सगळ्यांनीच पाहिलेली आहे, तुमच्या चॅनलनी कव्हरही केलेली आहे.